हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय आठवा. अध्यायाचं नाव आहे अक्षर ब्रह्मयोग. आपण दुसऱ्या श्लोकाचं तात्पर्य तिसऱ्या पॅरेग्राफपासून आता पुढे वाचणार. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद.
या श्लोकातील प्रयाणकाले हा शब्द अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. दुसऱ्या ओळीतला पहिला शब्द आहे प्रयाणकाले, म्हणजे काय आहे? मृत्यू समयी. कारण आयुष्यभर आपण जे काही करतो त्याची अंतकाळी परीक्षा होते. तर आपण म्हणतो ना की अख्ख्या जीवनभर जे काही केलं आहे त्याची परीक्षा मृत्यू समयी होत असते. तर असं पण म्हटलं जातं की ज्या व्यक्तीने जीवनभर जे भजन केलं आहे, जी काही साधना केली आहे, तर अंतकाळी कुणाचं स्मरण होईल ही परीक्षा असते. त्यात तो व्यक्ती आहे तो पास होतो, कारण त्यांनी जीवनभर भगवंतांचं स्मरण केलं आहे, तर त्याला अंते नारायण स्मृती होते, अंतकाळी भगवंतांचं स्मरण होतं. तर हीच काय आहे आपली अंतकाळी होणारी परीक्षा आहे, जी आयुष्यभर केलेल्या कार्यावर अवलंबून असते. <clears throat> Krishna भावनेमध्ये अविरतपणे युक्त असणाऱ्या व्यक्तीबद्दल जाणण्यास अर्जुन अत्यंत उत्सुक आहे. तर अर्जुनाला खूप उत्सुकता आहे की जो कृष्ण भावनेमध्ये अविरतपणे सतत युक्त आहे, जोडला गेलेला आहे, त्याच्याबद्दल जाणण्यासाठी अर्जुनाला कुतूहल आहे. मृत्यूच्या क्षणी त्याची काय स्थिती असते हे अर्जुनाला जाणून घ्यायचं आहे. का बरं जाणून घ्यायचंय? तर ते प्रभुपाद पुढे लिहित आहेत की मृत्यू समयी सर्व शारीरिक कार्ये विस्कळीत होतात. तर जेव्हा मृत्यू आपल्या समोर येतो तेव्हा काय आहे, अतिशय बिकट अवस्था असते. तर गळा आहे त्यातनं काही आवाज फुटत नसतात, अस्पष्ट व्यक्ती बोलतो आहे, बुद्धी चालत नाहीये, तर मृत्यूचा आघात झालेला आहे, कोणतंही शरीरातलं अवयव आहे, शरीराचा अवयव इंद्रिय ते नीटपणे कार्य करत नाहीये. अशा रीतीने मृत्यू समयी सगळी शारीरिक कार्य विस्कळीत झालेली असतात आणि मन असतं ते अस्वस्थ झालेलं असतं.
का बरं? कारण की सगळं जीवनभर जमा केलेलं आहे, सगळे नाते संबंध आहेत, जो पैसा अडका आहे, बऱ्याचशा गोष्टी आहेत, त्या सगळ्या इथेच सोडून आता निघून जायचं आहे. त्यामुळे मन अस्वस्थ पण असतं. याप्रमाणे शारीरिक स्थिती व्याकुळ झाल्यामुळे भगवंतांचे स्मरण होऊ शकत नाही. तर जीवनभर जे विचार केले आहेत तर त्यानुसारच मनुष्य काय करतो आहे, जी काही आयुष्यात कार्य करतो आहे तर त्या संबंधाच्याच विषयांबद्दल मनुष्याला जीवनाच्या अंती सगळे विचार दाटून येतात. असं म्हणतं ना की जे काही त्यांनी केलंय आयुष्यभर त्याचा त्या संबंधाचे विचार त्याला येतात देह सोडताना, आणि त्याचं जीवन आहे, त्याचं जे मन आहे ते अस्वस्थ होऊन जातं. आणि म्हणून आपल्याला मार्गदर्शन केलं जातं की जीवनवर जीवनभर आपण भगवान श्रीकृष्णांचं भजन केलं पाहिजे, जप केला पाहिजे, कीर्तन केलं पाहिजे. हे जर आपण भरपूर प्रमाणात केलं असेल तर अंतकाळी सुद्धा आपल्याला तेच सगळं आठवेल. तर प्रभुपाद इथे पुढे अतिशय सुंदर एक उदाहरण देत आहेत, ते वाचूया. महान भक्त कुलशेखर महाराज भगवंतांना प्रार्थना करताना म्हणतात की हे भगवन, आता मी निरोगी आहे आणि मला या निरोगी अवस्थेतच त्वरित मृत्यू यावा, म्हणजे माझ्या मनाचा राजहंस तुमच्या चरण कमलांमध्ये प्रवेश करू शकेल. तसे जे कुलशेखर महाराज आहेत त्यांनी अतिशय सुंदर असं मुकुंद माला स्तोत्र लिहिलेलं आहे. त्या स्तोत्रामध्ये अनेक सारे सुंदर सुंदर श्लोक आहेत. तर त्या प्रार्थनांमध्ये हे कुलशेखर कुलशेखर महाराज आहेत, ते प्रार्थना करताना एक श्लोक म्हणत आहेत भगवंतांना, कृष्ण त्वदीय पद पंकज पंकज कृष्ण त्वदीय पद पंकज पंजरातम अद्दैव मे विशतु मानस राजहंसः प्राण प्रयाण समये कफवात पित्तो कंठावरोधन विधे स्मरणम कुतस्ते. तर त्याबद्दल प्रभुपाद इथे समजवत आहेत की इथे पुढे दिलाय बघा, इथे प्रभुपाद म्हणत आहेत, त्यांनी इथे आपण पहिल्या तीन ओळी वाचल्या, महाराज कुलशेखर हे भगवंतांना प्रार्थना करता आहेत. तर त्याच्या पुढे वाचूया. या ठिकाणी हे रूपक योजिले आहे का?
कारण राजहंसाला कमलपुष्पांच्या ताटव्यात प्रवेश करण्यास आनंद वाटतो. तर भगवंतांच्या चरण कमलांची तुलना काय केली आहे? कृष्ण त्वदीय पद पंकज पंजरातम. तर भगवंता तुमचे चरण कमल कसे आहेत? चरण कमल कमळासारखे कोमल आहेत. आणि एखादा जो राजहंस आहे त्याला पाण्यामध्ये सरोवरात तरंगता तरंगता ह्या कमळाच्या जवळ जायला खूप आवडतं. तर तसंच माझ्या मनाचा जो राजहंस आहे तो तुमच्या चरण कमलामध्ये जेव्हा स्थित आहे, चरण कमलाजवळ जेव्हा स्थित आहे तेव्हाच माझा मृत्यू यावा अशी प्रार्थना कुलशेखर महाराज भगवंतांना करता आहेत. तर ते म्हणत आहेत की कारण राजहंसाला कमल पुष्पांच्या ताटव्यात प्रवेश करण्यास आनंद वाटतो आणि कमळांच्या ताटव्यात प्रवेश करण्याची क्रीडा करण्याकडे त्याला स्वाभाविक ओढ असते. महाराज कुलशेखर भगवंतांना म्हणतात की आता माझे मन अविचल आहे आणि मी निरोगी आहे. तर आता सध्या माझी सुदृढ अवस्था आहे, मी तुमची व्यवस्थित भक्ती करतो आहे, माझं मन पण अजिबात विचलित नाहीये, मी आरोग्य संपन्न आहे. तेव्हा मला काय करा, मला जर आता तुमच्या चरण कमलांचे चिंतन करताना त्वरित मृत्यू आला तर निश्चितच माझ्या भक्तीला पूर्णत्व प्राप्त होईल. तर प्रार्थना करताना कुलशेखर महाराज म्हणत आहेत की आता माझं चित्त आहे ते भगवंता तुमच्या चरणावर स्थित आहे आणि अशा अवस्थेत तुमच्या चरण कमलांचं चिंतन करताना जर मला त्वरित लगेचच मृत्यू आला तर काय माझी ही जी भक्ती मी करतो आहे भगवंता त्याला पूर्णत्व प्राप्त होईल. परंतु जर मी नैसर्गिक मृत्यूची वाट पाहिली तर माझे काय होईल हे मला कळत नाही. का बरं कळत नाही? कारण मरणाच्या वेळी सर्व शारीरिक क्रिया विस्कळीत होतील, कंठ रुद्ध होईल. जसं या श्लोकात आपण वाचलं ना की प्राण प्रयाण समय कफवात पित्ते, तर प्राण जेव्हा सोडण्याची वेळ आली आहे तेव्हा घशामध्ये कफ, वात, पित्त हे सगळं दाटून आलं आहे, त्यामुळे कंठावरोधन विधो, तर कंठ अवरोध झालेला आहे म्हणजे कंठातून शब्दच फुटत नसणार अशी अवस्था असेल. आणि म्हणून म्हटलंय आणि कंठ रुद्ध होईल आणि मी तुमचा नाम जप करू शकणार नाही, म्हणून मी त्वरित मेलेलेच उत्तम आहे. तर अशी सुंदर प्रार्थना महाराज कुलशेखर भगवंतांना करत आहेत. तर पुढे वाचते आहे, मृत्यू समयी श्रीकृष्णांच्या चरण कमलांवर मनुष्य आपले मन कसे स्थिर करू शकतो याबद्दल अर्जुन प्रश्न विचारत आहे. तर ह्या आठ पॉईंट दोन मध्ये दुसऱ्या ओळीत अर्जुनाने हेच विचारलंय की भक्तीमध्ये युक्त झालेले जे व्यक्ती आहेत ते मृत्यू समयी तुम्हाला कशा रीतीने जाणू शकतील, कशा रीतीने तुमच्या चरणावर ते आपलं मन स्थिर करू शकतील याविषयी अर्जुन प्रश्न विचारत आहे. तर सारांश रूपात आपण जर बघितलं तर अर्जुनाने विचारलेले जे प्रश्न आहेत त्यामध्ये पहिला प्रश्न आहे ब्रह्म म्हणजे काय, दुसरा प्रश्न आहे आत्मा म्हणजे काय, किम अध्यात्म, अध्यात्माचा अर्थ आहे पहिल्या श्लोकात दिलाय तो आत्मा म्हणजे आत्मा म्हणजे काय आहे. नंतर म्हटलंय सकाम कर्म म्हणजे काय आहे, मग म्हटलं आहे भौतिक सृष्टी प्राकृत सृष्टी म्हणजे काय आहे, आणि अधिदैवम म्हणजे देवता कोण आहेत, आणि अधियज्ञ म्हणजे यज्ञांचा अधिपती कोण आहे, आणि तो अधिपती या जीवाने धारण केलेले जे भौतिक देह आहे त्यात कशा रीतीने निवास करतो आहे. आणि शेवटचा सातवा प्रश्न आहे भक्तीमध्ये युक्त झालेले मृत्यू समयी तुम्हाला कसे जाणू शकतात, म्हणजेच मृत्यू समयी कशा प्रकारे भगवंतांचे स्मरण आपल्या मनात ते करू शकतात याविषयी तुम्ही मला मार्गदर्शन करा. तर हे प्रश्न अर्जुनाने विचारले आहेत आणि आता भगवंत तिसऱ्या श्लोकापासून विस्तृतरित्या ह्या सगळ्या प्रश्नांना भगवंत उत्तर द्यायला सुरू करणार आहेत. तर <clears throat> आपला हा जो दुसरा श्लोक आहे तो वाचून पूर्ण झाला आहे.
आज इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.